मित्रांनो, आदिवासी बंधू भगिनींचा उत्साह वाढवण्यासाठी व आदिवासी संस्कृती व परंपरा जोपासण्यासाठी आदिवासी बांधवांच्या आनंदात होळीनिमित्त आमदार रवी राणा व माजी खासदार नवनीत रवी राणा सहभागी होणार आहेत. राणा दाम्पत्य 13 ते 17 मार्च पर्यंत मेळघाट दौऱ्यावर राहणार आहे. या दरम्यान आदिवासींच्या गावागावांना भेटी देऊन आदिवासींच्या विविध समस्या जाणून घेणार आहेत. तसेच त्या समस्याचे निराकरण करण्याचा प्रयत्न करणार आहेत. मित्रांनो, राणा दाम्पत्य गत काही वर्षापासून होळीचा सण मेळघाटातील आदिवासी बांधवांसोबत साजरा करतात व त्यांच्या उत्साहात व आनंदात सहभागी होतात. यावर्षी या दौऱ्यामध्ये धारणी, कुसुमकोट, कळमखार, गोलखेडा, अंबाडी, रोहिणीखेडा, सलाई, खारी इत्यादी अनेक गावांचा समावेश आहे. आदिवासी बंधू भगिनींसोबत होळीचा आनंद घेण्यात वेगळाच आनंद मिळतो. अशा प्रकारचे मनोगत आमदार रवी राणा व भाजप स्टार प्रचारक नवनीत रवी राणा यांनी व्यक्त केले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.